सध्या हिवाळी पर्यटनाचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे विविध राज्यातून आणि देशभरातून कोल्हापुरात भाविक आणि पर्यटकांचा ओघ सुरू आहे. आज रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून पर्यटक भाविक प्रचंड संख्येनं कोल्हापुरात आलेत. त्यातच शाळांच्या सहली कोल्हापुरात आल्यानं कोल्हापुरातील गर्दी ओसंडून वाहत होती. पार्किंगची ठिकाणं, रेस्टॉरंट, यात्री निवास भाविकांच्या गर्दीनं भरून गेली होती. श्री अंबा मातेच्या दर्शनासाठीची रांगही लांबलचक गेली होती. शनिवारी आणि आज अशा दोन दिवसात तब्बल साडेतीन लाख भाविकांनी अंबा मातेचं दर्शन घेतलं.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची महती सर्वदूर पसरली आहे. त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी दररोज मोठ्या संख्येनं भाविक कोल्हापुरात येतात. सुट्टीच्या दिवशी तर अक्षरशः शेकडोंच्या संख्येनं भाविक आणि पर्यटक कोल्हापुरात येतात. सध्या पर्यटनाचा हंगाम सुरू असून देवदर्शन आणि पर्यटन अशा दुहेरी हेतूनं देशभरातील विविध राज्यातील पर्यटक मोठ्या संख्येनं कोल्हापुरात दाखल झालेत. त्यातच रविवारच्या सुट्टीमुळे पर्यटकांची भर पडली आहे. त्यामुळे Kolhapur शहर दिवसभर गर्दीनं ओसंडून वाहत होतं. त्यातच शालेय सहलीनिमित्त राज्यभरातील शाळांच्या सहली मोठ्या प्रमाणात कोल्हापुरात आल्या आहेत. परिणामी आज दिवसभर Kolhapur फुल बनलं होतं. लक्ष्मीपुरी, बिंदू चौक, महापालिका परिसर, महाद्वार रोड यासह अंबाबाई देवालयाच्या परिसरात प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं. श्री अंबाबाईच्या दर्शनाची रांगही लांब लचक गेली होती. त्याचप्रमाणे सायंकाळच्या वेळेस पर्यटक भाविकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या गर्दीनं रंकाळा तलाव फुलून गेला होता. बाहेरून आलेल्या पर्यटक भाविकांच्या वाहनांबरोबरच सहलीच्या एस टी बसेसमुळे शहरातील पार्किंगची ठिकाणं हाऊसफुल बनली होती. रेस्टॉरंट, खानावळ, यात्री निवास, लॉजिंगही फुल झाली होती. शनिवारी एक लाख त्रेपन्न हजार दोनशे चौऱ्याहत्तर भाविकांनी तर आज दिवसभरात सुमारे दोन लाख अशा दोन दिवसात एकूण तीन लाख त्रेपन्न हजार दोनशे चौऱ्याहत्तर भाविकांनी अंबा मातेचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे.